चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शेतकरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक 1 जुलै ते 25 जुलै या कालावधीमध्ये होणार आहे. यासाठी आंदोलन अंकुशकडून पुढाकार घेऊन या ठिकाणी आम्ही पॅनल लावणार आहे. जो कारखान्याचा भ्रष्ट कारभार चालू आहे किंवा कारखाना डबघाईला आणण्याचं जे काही हे चालू आहे, त्याबद्दल आम्ही आवाज उठवून सभासदांनी या ठिकाणी आमच्या पॅनलला भरभरून हे द्यावं आणि परत भागातील जे समविचार आहेत त्या लोकांनी आमच्या पॅनलमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. हा जो निवडणूक कार्यक्रम आहे तो अतिशय कमी कालावधीत घेतलेला आहे, जाणून बुजून हे केलेलं षडयंत्र आहे. तर त्यासाठी आम्ही सेंट्रल रजिस्ट्रार या ठिकाणी मेलद्वारे तक्रारी केलेल्या आहे आणि आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार केलेली आहे. परंतु आमचं हे कितपत ऐकतील किंवा कितपत शक्य होईल हे सांगता येत नाही, परंतु निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी पॅनल लावतो आहोत. त्या पॅनलमध्ये समविचारी लोकांनी कारखाना वाचवण्यासाठी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.